बार्शीटाकळी येथील गिट्टी खदानवर कामगारांच्या घोळक्यात अचानक विषारी नाग आढळला. सर्पमित्र बाळ काळणे यांनी तात्काळ नाग वाचवून जनजागृती केली. नागरिकांनी पावसाळ्यात अधिक सतर्क राहण्याचे आवाहनही त्यांनी केले. बार्शीटाकळी तालुक्यातील गिट्टी खदानवर काम करणाऱ्या मजुरांमध्ये अचानक खळबळ उडाली, जेव्हा त्यांच्या घोळक्यात एक विषारी नाग आढळला. मात्र वेळेवर सर्पमित्र आणि मानद वन्यजीवन रक्षक बाळ काळणे यांना बोलवण्यात आल्याने मोठा अनर्थ टळला. मात्र काळणे यांनी अत्यंत कौशल्याने आणि सुरक्षित पद्धतीने नागाला पकडले. त्यांनी उपस्थित कामगारांना सापाची माहिती, त्याची ओळख आणि विषारी सापांपासून वाचवण्यासाठी घ्यायची काळजी याबद्दल मार्गदर्शन केले. पावसाळ्यात मण्यार, घोणस, नाग, फुरसे यांसारख्या विषारी सापांचे प्रमाण वाढते. हे साप कोरड्या आणि उबदार जागा शोधत असतात. त्यामुळे शेत, खोली, झुडपं, दाट गवत यामध्ये लपण्याची शक्यता वाढते. त्यामुळे बाळ काळणे यांनी बूट वापरणं, काठीने आधी जागा तपासणं आणि काम करताना सतर्क राहण्याचा सल्ला दिला. दंश झाल्यास मांत्रिक किंवा जडीबुटीवाल्यांकडे न जाता तात्काळ रुग्णालयात जाण्याचेही आवाहन त्यांनी केले. वेळ न घालवता योग्य उपचार घेतल्यास जीव वाचवता येतो. शक्य असल्यास सापाचा फोटो घेणं उपयुक्त ठरतं, कारण त्याच्या आधारे अँटीव्हेनॉम निवडणे सोपे जाते. सर्पमित्र बाळ काळणे यांचे हे जनजागृतीचे काम कौतुकास्पद ठरत आहेत.